कंट्रोल होत नाही
काय?
तुला कळ नाही नाटक करतो यास.
अरे मला समजलं असं बोल ना.
चंद्या करायचं
काय
आता लगीन झालं लोक काय करते?
हनीमून?
हा
<laughs> अरे तुझं काय लगीन झालंय हनीमून करायला?
तर लगीन झाल्यावरच करायला पाहिजे हनीमून. आता कुठे लिहिलंय होय?
अरे लिहिलं नसलं तरी पण तुझी एखादी गर्लफ्रेंड बिलफ्रेंड आहे जे असं काय करू देईल? हा
मला सांग, ज्यांचं लगीन बी झालं नाही, ज्याला गर्लफ्रेंड प्रेयसी बी नाही, आणि अशा लोकांची जर इच्छा झाली तर ती काय करतात?
<laughs> आपला जगन्नाथ. <laughs>
बोंबला आपला जगन्नाथ करून करून हे बघ वाट लागायची वेळ आली. आणि तुम्हाला सांग, असं किती दिवस करायचं आपण?
ही बी खरंच आहे बरं का तुझं. पण ह्याच्यावर आपल्याला एकच माणूस मदत करू शकतो बघ.
कोण रे?
काळू.
शिरक्या.
हा. <laughs>
चल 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 त्याला भेटू.
ए आई घाला नो, तुम्हाला काय मी त्याला लोटलो रे?
शिरक्या चिडू नको बाबा. तुम्हाला माग बाट बोलला नव्हतास का एक दोनदा जाऊन आलोय म्हणून?
अरे हळून बोला रांडच्यानो, माझ्या आबरूचा पंचनामा होईल.
का
एवढ्या यायला मदत कर, फक्त एवढ्या यायला मदत कर, परत तुला कधीतरी जमून
अरे तुम्हाला येडबीड लागले काय? माझं आत्ताच लगीन झाले बाबा म्हणून, आणि त्यात रिस्क नको.
शिरक्या बघ, तू नाही आलास तर चालेल, तू नाही आलास ना तरी चालेल बघ. लागा बघ लागा किती आबाद, नाहीतर कुठे तर गावात बलात्कार करायचा.
अरे चंद्या, अरे येडा काय?
बघ भाव आहे आपला लागा. हा
हे बघा, माझा एक आयटम आहे, आहे, आयटम आहे, पण पैसे जास्त द्यावे लागतील तुम्ही. पैसे आहेत का?
चालतंय. हाय ती चालतंय.
नक्की?
हो कर.
लावतो फोन लगेच का?
अरे लाव लाव लाव. अरे जरा फोन तर लावू दे की, मग बघू की. हा अगं एवढे काय वीर. हे लागला का फोन?
ए लागला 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 लागला.
हा लागला. हा
हा हॅलो राणी, अगं मी शिरक्या बोलतोय, शिरक्या. हा अगं मी तुझा काळ्या बोलतोय, काळ्या. हा अगं आपला एक मित्र आहे. हा अगं कोरा कचकचित माल आहे, पैसे काय काळजी करू तू.
हा हो होय होय हो मी आहे. अरे मी आहे की, मी आहे ना, आहे ना मी. हा
अगं लईच भारी आयटम आहे तो. अगं आपण म्हणेल तेवढं पैसे देणार त्यांनी. हा बर बर, हा बर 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 बर, ठेवू का? हा बघा तुमचं काम झालेलं आहे. ए पण ऐका, जाताना पाकिट घेऊन जावा
हा पाकिट. हा होय
आणि पैसे पण घेऊन जावा, नाहीतर कस मी तोंडावर पडाय नको.
तू काय काळजी करू नको.
आ केलं.
धुतलंयच का पडायला? नाही नाही. हा चल निघू.
हा चला
पण शिरक्या लय छान काम केलं बाबा.
हा. अरे तुम्ही माझ्या जीवा भावाचा दोस्त आहे, तुमच्यासाठी करणार तर कुणासाठी करणार? पण हा पाकिट आणि पैसे घेऊन जायला विसरू नका.
काय काळजी करू नका, उठ.
बरं जावा जावा जावा.
अरे थांब की. खा गावरा बाई खा, तू हे खा, आम्ही खातो मार. चंद्या दिवसभर लय पिटा पडलाय बघा,
थंडी निबार वाजते बरं का.
तुला थंडी वाटते? अरे मला तर कधी एकदा उद्याचा दिवस उजाडते ना असंच झालं बघ.
पर ॲटम चांगली मिळाली पाहिजे.
आयटम चांगले मिळाले पाहिजे रे, पण पैशाचं काय, पैशाचं.
पैशाच आयडिया.
काय मस्त अरे येडबीड लागले काय तुला? अगं मजिक तू काय आता? अरे नुसतं बोकाड इकल्या त्या बापून आपटून आपटून मारलं पळवून पळवून. आता म्हस इक मग ज्यूस घेईल ते माझा.
अरे मार खायला लागलं तर चालेल, पण असला चान्स परत मिळणार नाही.
काय करायचं चंद्या मग? बघ तो म्हणतोस ती बरोबर आहे रे. करायचं काय?
आता बोकाड.
बोकाड परत बोकाड. अरे बापा बघ किती भरतय. उचला मग आता काय.
तरी त्याशी माझ्या ताकदात शिरलो.
आज कुठं चाललाय दिवा लावायला?
तालुक्याला चाललोय, काम आहे जरा.
कडूस पडायच्या आत घरला यायचं, बाकी कुठं बी बोंबलं थिंडा.
बर.
बरं, त्या शिवनानाने स्थळ पाठवलेलं, त्याला काय सांगायचं?
नाही म्हणून सांगा त्यांना, ती पोरगी किती डोली आहे आणि दात बी बाहेर आहे ती.
मग आता काय ऐश्वर्या आणू काय तुझ्यासाठी?
चालेल,
तोंड बघ आरशात.
तेच बघतोय.
कसं व्हायचं या पोरांचं देव जाणो.
क्या बोलता है जाने
आज साहेबांचा दौरा कुठं आहे म्हणायचा? लय आवरून सावरून चाललंय.
कुठलं का मध्ये कुठलंच का? काय जरा चांगलं काम करायला जावं म्हणलं कुठलंच मध्ये आडाव हायच.
अरे असं कुठलं चांगलं काम करायचं चाललंय, जरा मला बी कळू दे की.
ते तुम्हाला नाही कळायचं काय? आपली मसर राखा मसर.
ही स्त्री दुरुस्त करून आण.
हा आणतो बापू.
काय
300 रुपये आहेत का?
नाहीत माझ्याकडे.
नाही मग 200.
अरे नाहीत म्हटल्यावर कळतं का तुला?
तुमच्याकडे पैसे का वाचतील म्हणा आयला मी बी येड भिकारी बरं तुमच्यापेक्षा. <laughs> नागड्या पैसे उद्या गेलं ना थंडी.
तू लई सावकारण.
नंद्या नंद्या झालं का? ओके डन.
ये ये ये.
का? अरे पैसेच काय केलं?
काय लागा नंद्या.
प्रयत्न केला.
अरे एक बोकार कुठं कमी दिसतंय. यांच्या आईला यांच्या पळवलं अजून बोकार यांनी.
अरे जवळ जवळ येईल तसं लय लय भ्या वाटायला लागलं.
<laughs> एवढ्या काय ते काय खाते का काय? काम झालं ना लगेच सटक.
असं तर काय तिथं आत्ताच घाम यायला लागला.
<laughs> ए बरं जाऊ दे, फोन नंबर दिलाय ना, लाव लवकर.
अरे काय फोन नंबर तर फाटायची वेळ आली.
लाव लाव. यो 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 खालचा. हा लाव.
हॅलो, हा हॅलो.
हॅलो. नाही तू बोल की रे.
हॅलो, हा त्या शिरक्याने पाठवलं. शिरक्यानं कोण शिरक्या? कोण शिरक्या म्हणते?
काळ शिरक्या काळ.
हाँ हाँ, ये बिल्डिंग क्या? हाँ, नीचे ही खड़ा हूँ मैं. हाँ.
का ही बिल्डिंग? ह्या बिल्डिंग कुठं आहे? ह्या बिल्डिंग, अरे बिल्डिंग लय मोठे आहे, कुठं पण. बर जा जा जा. अरे जा की.
आजा अंदर, दरवाजा खुला है. चल कडी लगा. आता काय तिथंच उभा राहणार आहे का? ये ना इकडं. मायची कटकट. पहली बार है क्या रे?
हाँ.
चल चल चल, समझ गई मैं. चल निकाल जल्दी. अबे जल्दी निकाल ना.
अब क्या करेगा?
वो जो सब करते हैं.
कैसे करेगा?
वैसे जो सब लोग करते हैं.
चल जाने दे. कॉन्डम लाया क्या?
हाँ.
तो निकाल ना, उसका क्या फुग्गा बना के खेलेगा क्या उससे? अबे जल्दी निकाल, धंधे का टाइम खोटी मत करा. तू पैसा लाया ना?
हाँ.
दिखा कितना लाया? पैसा लाया ना तू? तो निकाल ना जल्दी. अबे क्या भीख मांग के लाया क्या भोसड़ी के? चल निकल यहाँ से, धंधे का टाइम खोटी कर रहा है साला. निकल चल, चल निकल यहाँ से. लाते कहाँ कहाँ आते पता नहीं, साले भोसड़ी के भाग.
काय नंद्या, काय नंद्या, काय नंद्या?
अरे कुणी पुरगी देता का पोरगी? अरे वय उलटून चाललेले या पोरासनी कुणी पुरगी देता का पोरगी?
नंद्या, बस बस, तुला लय झाली आता.
साला जांद्या, कसं व्हायचं रे आपलं?
जिंदगी झाट झाल्या बघ.
लाईक करा, लाईक,
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
शेअर करा, शेअर.
आणि हो, घंटी पण वाजवा.
10
Time time time.
10.
Trapaholics, real trap shit.